आणि प्रागतिक विचारसरणीचे पुरस्कर्ते नामदार श्री मकरंदजी पाटील, मंत्री, मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य. असामान्य कार्यकर्तृत्वानं घडलेलं तेजोमय व्यक्तिमत्व आणि या भूमीचे लोकमान्य लोकप्रतिनिधी नामदार श्री मकरंदजी पाटील, मंत्री, मदत व पुनर्वसन, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत वैभव कांबळे आणि तानाजी नेवसे, सदस्य, उत्सव समिती नायगाव यांच्या हस्ते.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं माढ्याचे माजी खासदार.
आपण या ठिकाणी माझ्यासारख्या म्हणजे मला स्वप्नवत वाटतं या कार्यक्रमाला इथं येत असताना साहेब, अनेकदा या कार्यक्रमाला उपस्थित राहावं का न राहावं, किंबहुना सन्मानानं इथं बोलवावं का न बोलवावं असा प्रश्न पडलेला हा विभाग. पण या विभागाचा मंत्री म्हणून मला सावित्री आईच्या नगरीमध्ये येण्याचं भाग्य आपल्यामुळे लाभलं, भारतीय जनता पक्षामुळे लाभलं. आपल्याला मनापासून या ठिकाणी मी धन्यवाद देईन. या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सगळे सहकारी आमदार या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय अतुल बाबा, माझे सहकारी मित्र आणि या माढ्याचे माजी खासदार सन्माननीय रणजितदादा नाईक निंबाळकर, मनोजजी घोरपडे, सचिनजी पाटील, या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय धैर्यशील दादा, या विभागाचे आयुक्त, कलेक्टर साहेब आणि खास करून साहेब या कार्यक्रमासाठी ज्यांनी खूप चांगलं कष्ट घेतलं त्या विभागाच्या सीओ आणि त्यांचे सगळे सहकारी, खूप सगळे पदाधिकारी मागायत, मी सगळ्यांची क्षमा मागेन, पण या आपल्या सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. पत्रकार बंधू आणि माझ्या समोर बसलेल्या सगळ्या सावित्रीच्या लेकी, पलीकडे बसलेले सगळेच माझे या विचाराचे सगळे पाईक, आपण सगळे बंधू आणि भगिनी, सगळ्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. गावातले जे जे प्रश्न आपण मांडले ते ते प्रश्न पुढे घेऊन या गावाचा विकास करण्याचा संकल्प आपण सगळे मिळून करूया. पण हे सगळं करत असताना साहेब, या ठिकाणी सगळ्यात सावित्रीयांची भूमी ही सगळ्यांसाठी प्रेरणा स्थान आहे. सावित्रीबाईंचा विचार आमच्यासाठी एक ऊर्जा म्हणून काम करतो आणि या सावित्रीबाईंचं त्यांच्या नावाला शोभेल असं, त्यांच्या सन्मानाला शोभेल असं एक भव्य दिव्य असं स्मारक उभं राहावं असे अनेक दिवसापासून सावित्रीबाईंच्या अनुयायांची मागणी होती. पाठीमागच्या वर्षी आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री म्हणून इथं आले होते. त्यावेळी साहेब ती मागणी प्रकर्षानं मी सगळे प्रोटोकॉल तोडून केली आणि मी त्यांना सांगितलं की साहेब काही झालं तर या ठिकाणी सावित्रीबाईंचं त्यांच्या नावाला शोभेल असं ते स्मारक उभं राहिलं पाहिजे आणि त्यासाठी शासनानं या ठिकाणी फक्त आपण हा कार्यक्रम घ्यायला साहेब जागा नव्हती.
खूप कष्ट घेऊन आम्ही ही जागा तयार, आजही जागा तयार केली. दोन दिवसापासून आम्ही इथं मेहनत केली, आमच्या जिल्हा परिषदेनं मेहनत घेतली. कार्यक्रम घ्यायला पण इथं जागा नाही. स्मारकाला फक्त आपण खूप छोटीशी जागा त्या ठिकाणी आहे. एक भव्य अशी दहा एकर जागा साहेब शासनानं खरेदी करावी आणि त्या ठिकाणी सावित्रीआईंचं भव्य असं स्मारक उभं करावं. त्या स्मारकाचं संकल्पना आम्ही आपल्या सगळ्या आपल्यासमोर मांडलेली आहे. शेवटी साहेब योग यायला लागतो आणि मनापासून काही गोष्टी घडण्यासाठी किंवा काही गोष्टी साहेब तुमच्याच हातून घडायच्या होत्या, सावित्रीआईंच्या अनुयायाच्या हातून घडायच्या होत्या.
ज्या अपेक्षा त्यांनी व्यक्त केल्या, माझ्या मनात होतं की जयकुमार भाऊंना सांगावं की तुम्ही या विभागाचे मंत्री आहात, त्यामुळे आता ताईंच्या अपेक्षा पूर्ण करण्याची जबाबदारी तुमच्यावर आहे. पण मी सांगायच्या आधीच जयकुमार भाऊंनी माझ्या मनातलं ओळखलं आणि या ठिकाणी सांगितलं की आमच्या सरपंच ताईंना पुढच्या कार्यक्रमामध्ये या मागण्या कराव्या लागणार नाहीत, त्या मागण्या निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण होतील. खरं तर भुजबळ साहेबांनी नायगावच्या या विकासाचा इतिहास सांगितला. दुर्दैवाने इतकं महत्त्वाचं पवित्र स्थान हे दुर्लक्षित राहिलं होतं, कुठेतरी खंडित होत होतं आणि भुजबळ साहेबांच्या ते लक्षात आल्यानंतर त्याचं पुनर्निर्माण झालं पाहिजे, रिस्टोरेशन झालं पाहिजे, हा प्रयत्न त्यांनी सुरू केला. आणि भुजबळ साहेब, तुम्ही शेर म्हटला म्हणून मी शेर म्हणतो तुमच्याकरता, मैं अकेला ही चला था जानिबे मंजिल मगर लोग आते गए कारवा बनता गया. अशा प्रकारे जे काम तुम्ही सुरू केलं त्याच्यानंतर हळूहळू कारवा बनायला लागला आणि काम पुढे जायला लागलं. आज एक चांगलं स्वरूप हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आज खरं तर आता या कामाला काही अडचणच उरलेली नाही. याचं कारण एक ग्रामविकास मंत्री, दुसरे पीडब्ल्यू डीचे मंत्री, तिसरे पर्यटनाचे मंत्री आणि बाकी काय लागलं तर मदत आणि पुनर्वसन मंत्री, चार चार मंत्री. ठीक आहे, काय दाखवू द्या, दाखवू द्या, हा दाखवा दाखवा, दाखवून द्या, दाखवून द्या. हो ठीक आहे, ठीक आहे, चालेल, बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. तुम्ही नंतर मला भेटा, या त्यांना घेऊन या, मला भेटायला घेऊन या, त्यांची काही व्यथा असेल ऐकून घेऊ, या घेऊन या मागे. त्यामुळे चार चार मंत्री आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहेत. हो या या, अरे घेऊन या ताई, त्यांना शांतपणे घेऊन या. या, काही काही करत नाही, कोणी काही करत नाही, घेऊन या. काही त्यांची व्यथा आहे, घेऊन या इकडे, घेऊन या, घेऊन या. तर आता चार चार काही काही नाही, आपले ताई आहेत, त्यांचं काहीतरी निवेदन आहे, ठीक आहे. त्यामुळे चार मंत्री दिलेले असल्यामुळे मला वाटत नाही की आता इथल्या विकासाला काही अडचण येईल, पण निश्चितपणे या विकासाकरता ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे ते पूर्ण केल्याशिवाय आपलं सरकार थांबणार नाही. आज खरं म्हणजे कोणीही एका भाषणामध्ये, एका कार्यक्रमामध्ये त्यांनी केलेल्या कार्याचा गौरव करू शकत नाही, पण जे थोर माणसं असतात, जी युगप्रवर्तक असतात, त्यांचं कार्य कधी संपत नसतं. ते त्या त्या काळानुसार ते कार्य लोकांमध्ये रुजवत राहायचं असतं. आणि म्हणूनच आज आपण ज्यावेळेस स्मारक बनवण्याचा निर्णय करतो, स्मारक हा केवळ पुतळ्यापुरतं मर्यादित नाही आहे. पुतळे तर आपण अनेक करतो, त्या पुतळ्यांवर जाऊन आपण त्यांचं स्मरण देखील करतो, पण स्मारक पुतळ्यांसोबत विचारांचं देखील झालं पाहिजे. आणि म्हणून जी संकल्पना या ठिकाणी मांडण्यात आली, आमच्या सरपंच ताईंनी सांगितलं, जयकुमार भाऊंनी सांगितलं, भुजबळ साहेबांनी सांगितलं, सगळ्या आपल्या मंत्र्यांनी सांगितलं. मागच्या काळामध्ये आमचे सहकारी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी या ठिकाणी आले होते आणि त्यांनी आम्ही या ठिकाणी स्मारक करू अशी घोषणा केली होती. त्यानिमित्ताने आता आराखडा तयार झाला. या आराखड्याचं सादरीकरण आत्ताच आमच्या पुढे झालेलं आहे आणि मी आपल्याला या निमित्ताने शब्द देतो की निश्चितपणे हे जे स्मारक आपल्याला करायचं आहे, जे केवळ त्यांच्या प्रतिमेपुरतं मर्यादित नाही, त्यांचा विचार रुजवून स्वयंपूर्ण महिला तयार करायच्या, आपल्या पायावर उभ्या राहणाऱ्या महिला तयार करायच्या, अशा प्रकारचं जे स्मारक आहे ते या ठिकाणी आम्ही पूर्ण करून दाखवू. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर बघा, बरोबर पाच वर्षांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंची द्विशताब्दी सुरू होईल. त्या द्विशताब्दीपूर्वी हे स्मारक तयार ठेवलं पाहिजे.
जिल्हाधिकारी, तुम्हाला मी जबाबदारी देतो, यातलं पहिलं काम जमिनीचं अधिग्रहण करणं. ही दहा एकर जमीन अधिग्रहित करण्याकरता तात्काळ कारवाई सुरू करा. त्याला जे काही पैसे लागतील ते तात्काळ आम्ही देऊ. मी असेल, शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, याकरता पैशाची कमतरता आम्ही कुठेही पडू देणार नाही. त्यामुळे त्याची सुरुवात पहिल्यांदा तिथनं करा.